प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग, कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
आद्य क्रांतिकारक राजे नरवीर उमाजी नाईक यांच्या दोनशे तेविसाव्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी विविध ठिकाणी जाऊन नरवीर उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. पळशी येथे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त सुहास बाबर यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी समाज बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाळवणी येथे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. या निमित्ताने श्री गणेश चतुर्थी निमित्त नरवीर ग्रुप भाळवणी येथे श्रींची आरती सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आली. कार्वे येथे आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचे पूजन सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सरपंच बाळासो जाधव, उपसरपंच शिवानी मदने, माजी उपसरपंच पतंगराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य रोशन जाधव, अजित माने, कुंदन कांबळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त शिवमल्हार ग्रुप VITA यांच्या वतीने जेजुरी ते VITA असे प्रवास करत असताना चौंडेश्वरी चौक VITA येथे क्रांतीज्योती आली असता त्यांचे स्वागत बाबर यांच्या हस्ते केले. यावेळी त्याने क्रांतीज्योतीला अभिवादन केले. या निमित्ताने रेणावीतील जय गणेश मंडळ रेणावी यांच्या वतीने जेजुरी ते रेणावी व जय मल्हार ग्रुप ढवळेश्वर यांनी बानुरगड ते ढवळेश्वर असा प्रवास करत असताना VITA येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे क्रांतीज्योत आली असता त्यांचे स्वागत करून बाबर यांनी क्रांतीज्योतीचे दर्शन घेतले. आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्ताने खानापूर शहरातील नरवीर ग्रुप खानापूरच्या वतीने बारा ज्योतिर्लिंगपैकी एक सोमनाथ मंदिर गुजरात ते खानापूर असा प्रवास करत असताना VITA येथे क्रांतीज्योत आली असता त्यांचे स्वागत केले. यावेळी नरवीर ग्रुप खानापूरचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे अभिनंदन केले. Bureau report, seven star news, Vita.